Customer डिमांड करतात गाडीची नीट अँड क्लीन. गाडी बघा, तुम्हाला दाखवतो माझी कशा आहे गाडी, एकदम चकाचक, नीट अँड क्लीन. हे Customer डिमांड तर करतात गाडी नीट अँड क्लीन पाहिजे, पण गाडीत बसल्यावर ते टिश्यू पेपर कुठेही फेकणार, चॉकलेटचं ते पाकिट इकडे तिकडे फेकणार, घाण करून टाकणार गाडी. जर तुमचं राहणीमानच असं घाण आहे, तुम्ही गाडी डिमांड करताय नीट अँड क्लीन आणि गाडी एकदम स्वच्छ चांगली दिल्यावर तुम्ही गाडी घाण करून टाकताय. तुम्ही जेव्हा गाडीतून उतरून जाताय ना, सगळं कचराच असतो गाडीमध्ये. ते चॉकलेटचं पाकिट, टिश्यू पेपर वापरायचे, तिथंच पायात टाकायचे, कुठं तर इकडे तिकडे खुपसून ठेवायचे. काय एवढी लोक गाडी नीट अँड क्लीन ठेवतात, जरा चांगलं राहा, जरा चांगल्या गाडीची डिमांड करताय तर तसं चांगलं राहा. पण तुम्ही तुम्ही गाडीची चांगली डिमांड करून तुम्ही असं घाण वागताय ना, ते बरोबर नाही वाटत. ही सगळ्या Customer लोकांनी थोडी काळजी घेण्याची गरज आहे याची. सुधारणा करा जरा. आम्हाला वाटतं Customer नीट अँड क्लीन गाडी मागते म्हणजे Customer एकदम स्वच्छतेच्या बाबतीत एक नंबर असेल, पण नाही. दरवाजा तर धडाधड आपडतात, म्हणजे पद्धतच नाही. घरचा दरवाजा असंच आपडतात का सगळे? गाडी आहे ती. तुम्ही जेव्हा धाड धाड आपडता ना, ते काळजावर लागतं गाडीवाल्याच्या. त्यामुळे गाडीचे रिस्पेक्ट करा. जशी नीट अँड क्लीन तुम्हाला गाडी दिलेली असते, बसताना जशी असते गाडी तुम्हाला, उतरताना पण गाडी तशीच ठेवा. आपापला कचरा आपापल्या संघ घेऊन जात जावा. सगळ्याच Customer जर असा कचरा जर सोडला तर ती गाडी पूर्ण कचरा कचरा बनून जाईल. त्यामुळं तुम्हाला रिस्पेक्ट भेटते, तुमच्या अपेक्षाप्रमाणे जशी गाडी भेटते त्यापर्यंत प्रमाणे तुम्ही तसं राहा, तसं वागा. स्वच्छ गाडी मागताय तर स्वच्छ राहायला शिका. हा भरपूर कस्टमरचा प्रॉब्लेम आहे, जे गाडी नीट अँड क्लीन मागतात आणि जे मागत नाहीत त्यांचं काय, त्यांना काय सांगायची गरज नाही, कारण त्यांचं राहणीमानच तसं असतं. जे जसे घरात वागतात, कुठेही काही फेकतात, तसं गाडीमध्ये स्वच्छ जरी असेल गाडी ना, तरी ते कचरा इकडं तिकडं फेकणार. तर हा व्हिडिओ त्या सगळ्या अस्वच्छ कस्टमरसाठी आहे, ज्यांना स्वच्छतेबद्दल अजिबात काहीच माहीत नाही. जे घरात वागतात तेच इकडं बाहेर पण तसं वागतात.
एखादी स्वच्छ ठिकाण आहे, कचरा टाकू नका असं सांगितलंय किंवा आपल्याला स्वतः वाटतंय, दिसतंय की स्वच्छ आहे इथं, कुठं काही टाकायला नाही पाहिजे, स्वतःला लाज वाटली पाहिजे त्या गोष्टीची. तर बघा, सुधारणा करा, स्वच्छता राहायला शिका. स्वच्छ हा डेलीचा अनुभव आहे. कस्टमरना किती पण स्वच्छ गाडी ठेवून द्या, ते काही ना काही इकडे तिकडे पाय लावणार, घाण करणार. तर ह्यात कुठं तर सुधारणा झाली पाहिजे, विचार करा या गोष्टीवरती. कारण असाच एक प्रसंग घडला होता आउट स्टेशनला गेल्यावर. कस्टमरनं डिमांड केली गाडी नीट अँड क्लीन असावी. चार दिवस अगोदर बुकिंग केली, पण रोज मला तेच सांगत होते गाडी नीट अँड क्लीन असावी, आणि तशीच आहे. गाडीला माझ्या आता दीड वर्ष होत आले, पण गाडी अजून नवीन असल्यासारखी आहे. पण त्यांनी बसल्यानंतर थोड्याच वेळात ते टिश्यू पेपर इकडे तिकडे फेकले, चॉकलेटचे ते कचरा इकडे तिकडे फेकला. मग राग येतो अशा लोकांचा जे स्वच्छ स्वच्छतेची डिमांड करतात आणि त्यांच्यामध्ये स्वच्छता नाही आहे, कसंही कचरा कुठेही फेकून देतात. तर सुधारणा करा. Customer लोकांसाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. एखादी गाडी नीट अँड क्लीन आहे तर तुमचं तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण या गाडीत कुठेही काही कचरा नाही टाकला पाहिजे. आणि जर पडला तर उचलून घेऊन जावा, तसंच मुर्दाडाव आणि तिथंच टाकून जाऊ नका.